नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, सध्या बरेचसे जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत यांच्या कमेंट्स येत आहेत की येणाऱ्या ऑगस्ट महिन्यात कांद्याचे काय बाजारभाव राहतील, कांद्याच्या बाजारात आणखी वाढ होईल का की कांद्याच्या बाजारभावात घसरण होईल, सध्या कांदा विकावा की आणखी थोडी वाट पाहावी, याच सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न आपण या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनल आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, कांद्याच्या बाबतीत येणारे जे पुढचे 20 ते 25 दिवस आहेत हे मित्रांनो आता महत्त्वाचे असणार आहेत, कारण सध्या <clears throat> आपल्या देशात कांदा किती आहे याच्यापेक्षा मित्रांनो महत्त्वाचं आहे की जे कांदा ज्या शेतकऱ्यांकडे स्टॉकमध्ये आहे किंवा ज्या व्यापाऱ्यांकडे मित्रांनो कांदा स्टॉकमध्ये आहे ते विकणार कधी. त्यांनी जर मित्रांनो मोठ्या प्रमाणात कांदा हा विकायला बाहेर काढला तर कांद्याच्या भावात जास्त तेजी राहणार नाही, तेजी राहिली तर 1-2 रुपयाची राहणार आणि कांद्याचे बाजारभाव हे पुढच्या एक महिन्यापर्यंत तर खाली येण्याचे चान्सेस तर नाहीतच मित्रांनो. फक्त या स्टॉकवाल्या व्यापाऱ्यांनी किंवा शेतकऱ्यांनी कांदा हा मित्रांनो जर सध्या ज्या प्रमाणात चालू आहे त्याच प्रमाणात जर मित्रांनो मार्केटमध्ये आणत राहिले तर कांद्याच्या बाजारभावात 1 ते 2 रुपयापेक्षा जास्त तर तेजी येणार नाही. मात्र यांनी जर सध्यापेक्षा जर थोड्या कमी प्रमाणात कांदा हा बाजार समितीत आणत राहिले आणि मार्केटची जर आवक मित्रांनो अजून जर मित्रांनो मोठ्या प्रमाणात घटली तर कांदा हा 40चा आकडा पार करू शकतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या जो भारत कांदा निर्यात करत आहे, भारत तर मित्रांनो निर्यात ही चालू आहे, कमी चालू आहे पण मात्र चालू आहे. आणि जे इतर देश आहेत ज्यामध्ये पाकिस्तान आहे, अफगाणिस्तान आहे, यांची मित्रांनो सध्या निर्यात ही कमी पडलेली आहे. म्हणजे सध्या संपूर्ण जगाचा जर आपण इतिहास जर आपण विचार केला तर भारतच बाकी सर्व देशांमध्ये जे निर्यातक देश आहेत यामध्ये कांदा हा निर्यात करत आहे. म्हणून भारताच्या कांद्याला ही मित्रांनो इतर देशांकडूनही मोठी मागणी आहे. जर सरकारने कांद्याचे जे निर्यात मूल्य आहे मित्रांनो, हे निर्यात मूल्य जर कमी केले किंवा निर्यात मूल्य जर उठवले तर भारतीय कांद्याला मोठ्या प्रमाणात मागणी वाढून कांद्याच्या बाजारात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो असं नाही की वाढ झाली तर कांद्याचे बाजारभाव हे 50चा आकडा पार करतील, 100 रुपयापर्यंत जातील. मित्रांनो एवढे जर भाव झाले तर सरकार पुन्हा कांदा निर्यातीवर बंदी आणणार, कारण एवढे मित्रांनो भाव झाले तर कुठलंही सरकार कांद्यावर निर्बंध हे आणेलच, याच्यात मित्रांनो सरकारची चुकी ही नाही आहे.
आणि जर आपण आता बऱ्याचशा अफवा सध्या बाजार समितीमध्ये चालू आहेत की कांदा आयात होणार. मित्रांनो, कांदा आयात होण्याची तर सध्या चान्सेस हे नाही आहेत, कारण सध्या कांद्याचे बाजारभाव हे 40 रुपयापर्यंतही नाही आहेत. चांगल्या प्रतीच्या कांद्याचे दर हे 35 रुपयापर्यंत आहेत आणि जो मीडियम कांदा आहे हा 30 रुपयापर्यंत आहे आणि हलका कांदा हा 20 ते 25 रुपयापर्यंतच आहे. आणि अशा परिस्थितीत सरकार कांदा आयात हे करत नसते. जर सरकारने विचार केलाही की आपण कांदा आयात करू, मात्र सध्या जगामध्ये कुठल्याच देशाजवळ कांदा हा नाही आहे. अफगाणिस्तानचं मित्रांनो बोललं जात होतं की अफगाणिस्तानचा कांदा हा भारतामध्ये आयात होईल, मात्र अफगाणिस्तानचा कांदा हा सध्या कच्चा आहे. तो कांदा निघायला मित्रांनो अजूनही 20 ते 25 दिवस हा वेळ लागणार आहे. म्हणून मी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं की कांद्याच्या बाबतीत, कांद्याच्या बाजारभावाच्या बाबतीत येणारे 20 ते 25 दिवस मित्रांनो महत्त्वाचे आहेत. म्हणून अफगाणिस्तानचा कांदा पुढचे 20 ते 25 दिवस जो आहे तो निघणार नाही आहे. आणि भारतात आयात तर सोडून द्या, पण तो भारतात तर येणार नाहीच, पण बाकीच्या दुसऱ्या देशातही जाणार नाही. म्हणजे सर्व देशांमध्ये फक्त भारताच्या कांद्यालाच मागणी हे राहील. म्हणून येणाऱ्या 20 ते 25 दिवसात कांद्याच्या बाजारभावात मोठी तेजी येण्याची शक्यता आहे. मोठी म्हणजे सध्या जो कांदा 30 ते 35 रुपये चालू आहे हा 40 ते 45 रुपयापर्यंत जाणार, जास्तीत जास्त 50 रुपयापर्यंत जाणार. आणि जर मित्रांनो मोठी तेजी आलीही, ज्याप्रमाणे मित्रांनो 60-70 रुपयापर्यंत कांदा जर गेलाही तर हे तेजी मित्रांनो जास्त दिवस राहणार नाही. असे जर झाले तर तुम्ही लवकरात लवकर आपला कांदा हा विकून टाकावा, कारण एवढी तेजी ही जास्त दिवस राहत नसते. याच्यावर सरकार लवकरात लवकर ॲक्शन हे घेत असते. म्हणून मित्रांनो हीच परिस्थिती येणाऱ्या जुलैच्या शेवटच्या हप्त्यात किंवा मित्रांनो ऑगस्टच्या जवळपास 2 ते 3 हप्त्यापर्यंत राहणार आहे. कांद्याच्या बाजारभावात मित्रांनो जुलै महिन्यात 2 ते 3 रुपयांची तेजी हे राहू शकते. म्हणजे जुलै महिन्यात कांदा हा 40 रुपयांच्या आसपास जाऊ शकतो. आणि ऑगस्टमध्ये चान्सेस आहेत की कांद्याचे बाजारभाव हे 45 रुपयापर्यंत जातील आणि कांद्याची जे निर्यात आहे ही वाढली, सरकारने जर निर्यात मूल्य कमी केलं तर कांदा बाजारभाव 50 रुपयापर्यंत ऑगस्ट महिन्यात जाऊ शकतात. हा मात्र त्याच्यानंतर कांदा बाजारभाव चढतील की वाढतील याचं मित्रांनो सध्या सांगणं हे कठीण आहे. तर मित्रांनो हीच होती कांद्याच्या बाजारभावासंबंधी माहिती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.